अजून सोपुना सो एक इशू असा आणि दुसरे म्हणजे आमचं आम्ही इश्यू रेज केला की दोन फिटनस आहे आणि त्याच्याबरोबर तो फिटनेस अजून ना कोणतो तो so, आयडेंटीफाय करतो त्याला पॉसिबिलिटीज की हे जे अक्यूज असा पण ते ते बाकीचे फिटनेस त्याच्याबरोबर कोणत्या पण की तांत्रा थ्रेडन करतात की नाही करते भारत झाल्या दुसरे म्हणजे मॉफ सायकोलॉजी असल्या कारणान किती इशू असतात ते भारत विकत सगळे लोक त्याच्या फाटल्यान वतले तो इशू आशिल्लो हे दोन इशू त्या आम्ही कोर्टाक दाखवून दिले ता ता की ताजी मॅरेज सर्टिफिकेट जी मॅरेज सर्टिफिकेट नाव वेगळेच आहात ते आणि ताजी मागीर लग्न झालं ते धारवळकरकडे स्वप्नील धारवळकर लग्न जाऊन तिचा डिवोर्स झाला डिवोर्स दोन हजार एकवीसांला त्या डिवोर्सचे कन्सेंट टर्मसांचा तो डिवोर्स त्यांच्याने मॅरेज डिझॉल्व्ह केला त्या फेडिशन आणि तिर कंडिशन हा त्यांचे कंडिशन घरला किती की हे जे श्रेया धारगळकर हे नाव असं पण ते नाव फक्त ते कॅन्सलेशन कर सर्टिफिकेट जे डॉक्युमेंट लिगल डॉक्युमेंट तिथल्या परतीच यूज करत ताका स सो टाइम त्यांचे पडला ॲट द मोस्ट ते मॅरेज डिझॉल्व डिझॉल्ले ऑर्डर ऑर्डर झाल्या पण हजार दिसून त्यांच्या स पासून ते नाव यूज करू शकता नंतर ते नाव यूज ना किंवा ऑलरेडी ती मॅरेज त्यांची डिझॉल्व झाली म्हणून आणि ताणं हासून जी कंप्लेंट की आमचे एप्लिकेशन फायल केलं दिले जे पण ते श्रेया धाळकर म्हणून झाला आणि लिगली ता रट कायचं ना आणि दुसरे आम्ही तो एक पोस्ट केला हाचेर सोशल मिडियाचेर त्या पोस्टान त्यांनी किती सांगितलं की ह आपला कोणत्या परेरा म्हणून असा घो घेतली आणि त्यांनी पोलिसांनी कंप्लेन केली की दोघांकडे असेल केला मागच्या पोलिसांनी आणि ते सोशल मिडियाचेर त्यांनी कंप्लेन दाखवली ते आम्ही जजाचे निदर्शन हाडले की बाबा हे जी बायल आता पण ती ऑलरेडी मेरीड लग्न झाले आणि तिसरं परेरा म्हणून त्याचा भाऊ म्हणतो ते दाखवून दिले आणि ते आणि आम्ही जजमेंट कोर्टात किती केलं कोर्टात सांगले जे रॉंग इनफॉर्मेशन दिर्टाक आणि त्या कोर्टावर गैरफायदा घेता की हे बायले ते श्रेया धार्विक नाव यूज करू शकतो तरी श्रेया हे नाव यूज केलं आणि फॉल्स एप्लिकेशन त्याने घातला ते कित्याक तिका आपले पहिलीचे नाव फातीम असलेलं दुसरं नाव किती ते लावू मेळा पण हे श्रेया धारवे लावू मेळाना ती आम्ही ऑर्डर असा कोर्टाची पण ती मॅरेज रिझॉल्व झाल्या ती प्रोड्युस केली कोर्टात आणि बाकी डॉक्युमेंट प्रोड्यूस केले बस करतो के बस सर्टिफिकल प्रोड्यूस केली मॅरेज सर्टिफिकल प्रोड्यूस केली आणि कोर्टात दाखवून दिले की हे जे बायल असा हा श्रेया म्हणून श्रेया ॲक्च्युली ते श्रेया आशिले ते लग्न झाले त्यांना धारवेसराकडे स महिन्यात जे डिक्लोरशन झालं सोपले सो त्याला कोर्टाक सांगले हे सांगले आम्ही सपोज ताला जर ऑर्डर पास करून त्याच्या नावां दिली श्रेया म्हणून तर सायन थं मारतलो कोण श्री ते श्रेया म्हणून सायन मारू शकना जर कोण ते सांगायन मार्गला आपण बेल घेतलं म्हणटलो म्हणू शकना न्ही सो लागून जजमेंट दिलें कोर्टात ते जजमेंटूच अशें आशिल्लें बरले की असं कोण कोर्टाक फटवून जी कोण ऑर्डरी घेता पण ताका ऑर्डर ते बेल कॅन्सल जाऊप जाय कोण एन्टायटल ना समजा कोणी मिसप्रिझेंट केला किंवा कोर्टा कोणी लज इन्फॉर्मेशन दिवून समज जर कोर्टाची बेल घेतल्या जर ती कॅन्सल जवळपास जाय आणि ती कॅन्सल जाताना तेका फुल फ्री राईट असा की दुसरे फ्रेश घालत त्याचे ऑब्जेक्शन काय ना पण हे जे कॅन्सल कोर्टान आमकां दिसता की कोर्टान राईटफुली आणि एकदम सारखे की कोर्टात राईटफुली सगळे फॅक्ट्स कन्सिडर करून तेजी बेल रिजेक्ट केली रेल्वेच भरपाच फुडें दुसरी गजाल म्हळ्यार ताका जेन्ना गजा कोर्टान त्यापेच्या पळय थंय सडन कंडीशन घातला ते सोडताना की ताणें असलें कांय ताण असले कडले काय करूक जेणे रिपोर्टिंग करू आणि आमच्या बिोले कस्टडी हँड ओवर केलं ताक सो ताणें जेन्ना आज सगळे अशी न्यूज आलेली की ताका ताक जे आपण मुखाल ते अस्थमा झाला की जर राखी सांगतले असतात जुडिशियल कस्टडीत आज ताका डॉक्टरा कडेन डॉक्टराकडे तेन्ना ते सांगता कितें खबर आसा की आमचा आपण अस्थम आहे ते झालं आणि तेच थंच स्टेटमेंट करता परत की आपूण देवी लैराईची जे हे असं होमकुंड असा पण ते होमकुंडात आपूण परत आपण बे थंय थोडंच उभे राहतो हे ते करून सांगता वीस मिनिटात थंच उभे राहतो म्हणून सांगता आणि परत आमची भावना दुखयता आम्ही ऑलरेडी थं दोन हेची जी लायकी असा याचं कॅरेक्टर असा त्या मनशाक थं उभे करा म्हणजे सुद्धा एक आमचे दुर्दैव असे ताज्या तोंडाने असली असली उतरं येऊ म्हणजे परत आमच्या मधी किती जर घालता आणि तू दे नाव ते देवीचे होमकुंड किंवा देवांचे ते नाव घेऊन तू अधिकार आम्ही देऊ ना तू चुकला किती केला तू पळून घे वॉटेवर ते आता फरक पडणार पण आम्ही सांगू केलं सोतात की आमच्या भावना ऑलरेडी तुका खबर एक आहे इश्यू इशू जल असतात हे भक्तगण असता यो घोण असताना सेन्सिटीव इशू जल असं खबर असं त्यांच्या विरुद्ध तुला कोर्टाला काहीच उलय नका म्हणून तू तसं स्टेटमेंट करू आर इन कंटेम ओर कोर्ट हा तांक जे केप्या जे कोर्टात जे पार्टी असे त्यांच्या विक्टीम जे त्यांचे केस घातल्या त्यांचेकडे विनंती करता त्यांच्यानी कोर्टाचे निदर्शन हायचे बेल एप्लिकेशन केल्या ती मागचे कोर्टाकडे कॅन्सल करते म्हणून आणि हे जे फॉज डॉक्युमेंट लायला थंड तिने श्रेया म्हणून नावांनी ती बेल एप्लिकेशन घेतला तेही कोर्टाच्या निदर्शन त्यांच्या हाडचे की बाबा ही जी बेल घेतल्या ती रॉंग ग्राउंडाचे घेतल्या किंवा आपलं नाव रॉंग दाखवून घेतला थं त्यांना कोर्टाकडे विनंती करते की बेल एप्लिकेशन थंडी कॅन्सल करते म्हणून